नमः संस्कृताय. नमस्कार विद्यार्थी मित्र. मागच्या तासाला आपण क्रियापदस्य सहचरा हा पाठ पाहत होतो. या पाठामध्ये पाहत असताना आपण कर्ता, कर्म, करण आणि संप्रदान या चार विभक्तींचा अभ्यास केलेला आहे. कर्त्याची प्रथमा विभक्ती, कर्माची द्वितीय विभक्ती आणि क्रियेचं जे साधन आहे त्या साधनाची अर्थात करणवाचकाची तृतीया विभक्ती, ज्याला द्यायचं त्या शब्दाला संप्रदान म्हणतो आणि संप्रदान वाचकाची वाक्यामध्ये कोणती विभक्ती आहे? चतुर्थी विभक्ती आहे. हे आपण कालच्या तासाला अभ्यास केला आहे. आज आपणाला अपादान आणि अधिकरण या दोन कारकांचा समावेश अर्थात दोन कारकांचा परिचय इथं आपणाला पाहायचा आहे. तिसरं चित्र आपणाला इथं पाहायचं आहे. झाड आहे, झाडावर जे काही आधारित गद्यभाग दिलेला आहे किंवा वाक्य दिलेलं आहे त्या वाक्यांचा आता सरळ अर्थ आपण पाहणार आहोत. चला, सानिका गौरवः च किं पश्यतः? सानिका गौरवः च आम्रफलं पश्यतः. आम्रफलम इति डॅश आहे. आम्रफलं कस्मात् पतति? आम्रफलं वृक्षात् पतति. वृक्षात् इति अपादानम्. आम्रफलं कुत्र पतति? आम्रफलम् अंगणे पतति. अंगणे इति अधिकरणम्. पहा, सुरुवातीला शब्दांचे अर्थ पाहूया. पश्यतः म्हणजे पाहणे, आम्रफल म्हणजे आंब्याचं फळ, कर्म म्हणजे कर्म, पतती म्हणजे पडणे, कस्मात म्हणजे कोठून, वृक्षात म्हणजे झाडावरून, अपादान म्हणजे अपादान, अंगणे म्हणजे अंगणात आणि अधिकरण म्हणजे क्रिया घडण्याचं स्थान. आता पहा, या वाक्यांचा एक एक वाक्यांचा आपण काय पाहूया, सरळ अर्थ आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी इथे चित्र आपणाला दिलेलं आहे पान क्रमांक चाळीस वरती. या चित्रात काय दिसतंय? एक आंब्याचं झाड दिसतंय, झाडाला भरपूर आंबे लागलेले दिसत आहेत आणि खाली दोन मुलं दिसत आहेत, सानिका आणि गौरव. ही मुलं काय पाहतात त्यावरूनच हे गद्यभाग किंवा छोटी छोटी वाक्य रचून आपणाला कारकांचा परिचय इथं देण्यात आलेला आहे. पहा, सानिका गौरवः च किं पश्यतः, चित्रावरून आपण वर्णन करतोय. आता सानिका आणि गौरव हे दोघे काय पाहतात? उत्तर, सानिका गौरवः च आम्रफलं पश्यतः. सानिका आणि गौरव आंब्याचं फळ पाहतात. आम्रफलम इति कर्म, सुरुवातीला डॅश होतं म्हणून आंब्याचं फळ हे काय झालं? कर्म झालं. म्हणजे सानिका आणि गौरव कोण आहेत? हे दोन वाक्यातले कर्ते आहेत. त्यानंतर पश्यतः सुद्धा क्रियापद पुढे पहा कसं आहे, कर्ता द्विवचनी आहे. किती जण आहेत? सानिका आणि गौरव किती झाले? दोन झाले. म्हणून आपला कर्ता कोणत्या वचनी झाला? द्विवचनी. म्हणून कालच्या तासाला तुम्हाला सांगितलं की कर्ता द्विवचनी असेल, एक वचनी असेल तर क्रियापद त्याचप्रमाणे म्हणजे कर्त्याच्या पुरुष आणि वचनानुसार क्रियापद असतं. आता इथं दोन झाले कर्ते, सानिका गौरव आणि पुढे च दिलेलं बघा, म्हणजे सानिका आणि गौरव किंवा सानिका गौरव दोघे जण हे कर्ते आहेत, म्हणून क्रियापद सुद्धा काय आलं? द्विवचनीच आलं. लटलकार आपण वर्तमान काळाचा क्रियापदाचे प्रत्यय या ठिकाणी पाहिलेले, द्विवचनाचा प्रत्यय काय आहे? तितः हा प्रत्यय आहे. आणि मग आम्रफल हे काय झालं? पाहण्याची क्रिया कोणावरती होत आहे प्रत्यक्षपणे? सानिका आणि गौरव या दोघांची क्रिया कोणत्या शब्दावर होते? फलम पश्यत असं वाक्य आपण परत इथं लिहूया. आम्रफल काय पाहतात? या दोघांची क्रिया आम्रफल नावाच्या शब्दावरती होते, म्हणून इति किंवा येथे अत्र आम्रफलम इति कर्म, आंब्याचं फळ हे काय आहे? कर्म आहे. चला पुढे. आम्रफलम कस्मात् पतति, आंब्याचं फळ कोठून पडते? आम्रफलम वृक्षात पतति, आंब्याचं फळ झाडावरून पडते. वृक्षात इति अपादान, झाडावरून हे अपादान, लक्षात घ्या. काय? झाडावरून हे अपादान. आता अपादान म्हणजे काय? अपादान म्हणजे ताटातूट होणे. जसं आपण कोणाला काही द्यायचं असेल, क्रियेचं साधन असेल, तसं पंचमी विभक्तीला संस्कृतमध्ये काय म्हणतात? अपादान. एखाद्या वस्तूपासून एखादी वस्तू ताटातूट होणे किंवा अलग होणे किंवा विलग होणे याला आपण अपादान म्हणतो. मग इथं अपादान काय? वृक्षात इति अपादान. झाडावरून काय पडतं? फळ पडतं, फलम पतती. पण कुठून पडतं? झाडावरून हे फळ काय होतं? बाजूला होतं, म्हणजे फळ झाडापासून काय होतं? वेगळं होतं. म्हणून वृक्षात हे काय आहे? अपादान आहे. पहा, वृक्षात शब्द कोणता आहे? पुल्लिंगी शब्द आहे आणि विभक्ती कोणती आहे? पंचमी विभक्ती आहे. म्हणून अपादान, वृक्षात हे काय झालं? अपादान. ताटातूट होणे, विलग होणे असा अर्थ जर वाक्यात असेल तो शब्द कोणत्या विभक्तीत असतो? मग पंचमी विभक्तीत असतो, म्हणजे तो अपादान आहे. इथं आंब्याचं फळ झाडावरून पडतं, म्हणजे वृक्ष आणि आंबा या दोघांची एकमेकांपासून ताटातूट होते किंवा ही दोघं एकमेकांपासून अलग होतात, म्हणून वृक्षात हे काय आहे? अपादान आहे. चला पुढे.
आम्रफलम कुत्र पतती. आता पुढचं दिलेलं आहे, आंब्याचं फळ कुठे पडतं? आम्रफलम अंगणे पतती. आंब्याचं फळ अंगणात पडते. अंगणे इति अधिकरण. अंगणे हे अधिकरण झालं. आता जसं आपण आत्ता अपादान पाहिलं तसंच काय आहे अधिकरण. अधिकरण म्हणजे काय, त्याचा अर्थ आपण केला स्थान. क्रिया कुठे घडते, केव्हा घडते हे सांगण्याचं अर्थ म्हणजे अपाद माफ करा अधिकरण आहे. आता आंबा इथं कुठं पडला? अंगणात जर झाड असेल, आपल्या बऱ्याच ग्रामीण भागात जर तुम्ही जर गेलात तर घरासमोर ओसरी असते किंवा ओटा असतो, त्याच्यासमोर जी मोकळी जागा असते त्याला आपण काय म्हणतो? अंगण म्हणतो. आजच्या आपल्या शहरी भागात त्याला लॉन म्हणतो किंवा गॅलरी म्हणतो, पण खेडेगावात जर गेलं तर अंगण, ग्रामीण भागात हा शब्द वापरला जातो. अंगणामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावतो. तसं आंब्याचं जर झाड असेल तर तिथं विभक्ती घेतलेली आहे अधिकरणम. आम्रफलम अंगणे पतती. आंब्याचं फळ अंगणात पडतं. कुठं पडलं? कुत्र या शब्दावरून काय कळतं आपल्याला? क्रियेचं स्थान कळतं, म्हणजे कुठं पडली. आपण येत असताना म्हणतो, आई मी रस्त्यामध्ये येताना ॲक्सिडेंट पाहिला किंवा अपघात पाहिला. लगेच आई काय म्हणते? कुत्र पश्यती, तू अपघात कुठे पाहिलास? मग आपण त्या अपघाताचं काय करतो? ठिकाण सांगतो किंवा स्थान सांगतो. अशा ठिकाणाला किंवा स्थानालाच काय म्हणतो आपण संस्कृतमध्ये? अधिकरण म्हणतो. आणि या अधिकरणाची कोणती विभक्ती आहे व्याकरणात? सप्तमी विभक्ती आहे. कोणती विभक्ती आहे अधिकरणाची? सप्तमी विभक्ती आहे. म्हणून अंगणे हा शब्द सप्तमी विभक्ती घेतलेला आहे. चला पुढे. कर्ता कर्म करणम संप्रदानम अपादानम अधिकरणम च इति एते सर्वे वाक्ये क्रियापदस्य सहचरा. म्हणजे कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान आणि अधिकरण हे वाक्यातले क्रियापदांचे सोबती आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला वाक्य पाठ सुरू होत असताना कुटुंब या शब्दाचा उल्लेख केलेला होता, त्याच पद्धतीनं आता या आपल्या वाक्यरूपी कुटुंबात कर्ता आहे, कर्म आहे, करण आहे, संप्रदान आहे, अपादान आहे, अधिकरणम आहे. आणि म्हणून हे सर्व काय आहेत? क्रियापदाचे सोबती आहेत.
ते सर्वे मिलित्वा, हे सर्व मिळून, कोण? कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान, अधिकरण, ते सर्वे मिलित्वा, हे सर्व मिळून किंवा ते सर्व मिळून क्रियां कुर्वन्ति, क्रिया करतात. अतः तानि कारकानि, म्हणून यांना आपण कारक म्हणतो. काय म्हणतो? म्हणून यांना आपण कारक म्हणतो. पहा, अत्यंत महत्त्वाचा हा टॉपिक आहे क्रियापदस्य सहचरा. आठवीला फक्त या घटकाचा तुम्हाला परिचय आहे बाळांनो, आणि नववीला तुम्ही जाल, दहावीला जाल तेव्हा याच घटकावरती तुम्हाला चार अंकाचा कंपल्सरी कृतीपत्रिकेमध्ये प्रश्न आहे. किती अंकासाठी? चार अंकासाठी. आता तुम्हाला आठवीच्या वर्गाला एक किंवा दोन अंकाला असेल किंवा आहे, पण नववी आणि दहावीला हाच प्रश्न तुम्हाला चार अंकासाठी कंपल्सरी क्वेश्चन म्हणून विचारला जातो. आता परत एकदा आपण सगळं कर्ता, कर्म, करण, अधिकरण काय आहे, काय त्यांची वाक्य कशी आहेत, विभक्ती कशी आहे, हे टेबलच्या माध्यमातून या ठिकाणी म्हणजे पुन्हा एकदा आपण या पाठाचं काय करूयात, रिव्हिजन करूयात. म्हणजे पूर्ण पाठ परत एकदा आपण या वाक्यांच्या माध्यमातून समजून घेऊयात. पहा, कारकम विभक्ती ही उदाहरणम. इथं कारक दिलेले आहेत सगळे, इथं विभक्ती आहे आणि उदाहरण आहे. प्रथमा ते सप्तमी कारक, कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान, अधिकरण. कारक किती आहेत? सहा कारक आहेत. त्यातला पहिला कोणता आहे? कर्ता. मग वाक्यात कर्त्याची कोणती विभक्ती आहे? प्रथमा विभक्ती. उदाहरण, रमा गीतम गायती, रमा गीत गाते. गीतम हा शब्द नपुसकलिंगी आहे, प्रथमा विभक्तीत घेतलेला आहे, बरोबर आहे. माफ करा, हे आहे रमा, प्रथमा विभक्ती. आकारांत स्त्रीलिंगी मालाप्रमाणे येतं. आणि गीत हे झालं कर्म, गायते हे झालं क्रियापद. रमा गीत गाते. कर्म, कर्माची कोणती विभक्ती आहे वाक्यात? कर्माची द्वितीय विभक्ती आहे. वाक्य दिले आपण उदाहरण, मधुरा जलम पिबती, मधुरा पाणी पिते. जलमची विभक्ती कोणती आहे? द्वितीया. कशी द्वितीय आहे? जलम हा शब्द नपुसकलिंगी आहे. नपुसकलिंगी शब्दाची प्रथमा आणि द्वितीया विभक्ती सारखीच असते, म्हणून जसा शब्द आहे तसाच आपण ठेवलेला आहे. ही झाली जलम द्वितीया विभक्ती. हे झालं कर्म. करणम म्हणजे क्रियेचं साधन, करता ज्याच्या मदतीने क्रिया करतो ते क्रियेचं साधन म्हणजेच काय? करण. अशा करणवाचकाची तृतीया विभक्ती असते. पहा, अहम सुधाखंडेन लिखामी, मी लिहितो.
पुन्हा प्रश्न आला, कशाने लिहितो? हाताने लिहितो, पायाने लिहितो का अजून कशाने लिहितो? मग आपण काय म्हणतो? सुधाखंडेन. बोर्डवरती लिहित असेल तर सुधाखंड म्हणजे खडू. फळ्यावरती म्हणजे मार्कर पेनचा बोर्ड असेल तर आपण काय म्हणतो? लेखन्या. अहम लेखन्या लिखामी. तसं इथं सुधाखंडेन ही कोणती झाली? तृतीया विभक्ती झाली. सुधाखंड म्हणजे खडू, मी खडूने लिहितो, ही झाली तृतीया विभक्ती. संप्रदानम म्हणजे ज्याला काही द्यायचं आहे त्याला संप्रदान म्हणतो. अशा संप्रदान वाचकाची वाक्यात कोणती विभक्ती आहे? चतुर्थी विभक्ती आहे. उदाहरण, माता बालकाय क्रीडनकम यच्छति. आई बालकाला खेळणे देते. कोणाला खेळणे देते? आई खेळणे देते. कोणाला देते? बालकाय. कोणती विभक्ती झाली? देवाय बालकाय. ज्याला देते त्या शब्दाची कोणती आहे? संप्रदान. आणि विभक्ती चतुर्थी. पहा, अपादानम म्हणजे ताटातूट होणे किंवा विलग होणे, याला म्हणतो आपण पंचमी विभक्ती अपादानाची. नृपः रथात अवतरती. राजा रथातून उतरतो. रथात, रथ हा शब्द आहे म्हणून कशातून उतरतो? रथात. कुठून आहे? पंचमी विभक्ती आली. देवात, वनात, रथात. म्हणजे रथापासून राजा बाजूला होतो म्हणून ही झाली अपादान. इथं डॅश केलेले आहे आणि पुढे काय केलेले? षष्टी केलेले आहे. आता हे तुम्हाला समजण्यासाठी दिलेले, लक्षात घ्या. या कारकामध्ये षष्टी विभक्तीचा संबंध नाही. कारकांच्या विभक्ती ठरलेल्या आहेत, पण षष्टी विभक्ती मार्फत केवळ संबंध दाखवला जातो. षष्टी विभक्तीचा वापर कसा आहे आपण मागच्या पाठात पाहिलेला आहे. इथं तुम्हाला कोणाला प्रश्न निर्माण होईल म्हणून आपण षष्टी विभक्तीचं उदाहरण दिलेलं आहे. कारक विभक्तीमध्ये षष्टी विभक्तीचा समावेश नाही. आलं का लक्षात? केवळ प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी आणि सप्तमी या विभक्तींचाच समावेश आहे. षष्टी विभक्ती कारकांमध्ये येत नाही. का? तर तिच्या मार्फत फक्त संबंध दाखवला जातो. आई मुलगा असेल किंवा पिता पुत्र असेल किंवा बहीण भाऊ असतील किंवा गुरु शिष्य असतील किंवा आणखी जे काही संबंध, जेवढे संबंध आहेत तो संबंध केवळ षष्टी विभक्तीमार्फत दाखवला जातो. म्हणून कारक विभक्तीमध्ये षष्टी विभक्तीचा अंतर्भाव केलेला नाही. उदाहरण पहा, दशरथस्य पुत्र रामः, दशरथाचा पुत्र राम. आता इथं संबंध कसा आहे? दशरथ आणि राम, इथं पिता पुत्रांचा संबंध आहे, म्हणजे वडील आणि मुलगा. राम कोणाचा पुत्र आहे? रामः कस्य पुत्र? रामः दशरथस्य पुत्रः. पाठ आठवतो, शिकवलेला मी. जे राम कोणाचा पुत्र आहे? राम दशरथाचा पुत्र आहे. अशा प्रकारे इथं संबंध कोणत्या विभक्तीने दाखवलेला आहे? षष्टी विभक्तीनं. दशरथ पुल्लिंगी शब्द देवप्रमाणे देवस्य दशरथस्य. कोणती विभक्ती झाली? षष्ठी विभक्ती होते. चला पुढे. अधिकरण म्हणजे क्रियेचं स्थान. कोणती विभक्ती अधिकरणाची? सप्तमी विभक्ती आहे. धेनुः गोष्ठे तिष्ठती. गाय गोठ्यात थांबते किंवा राहते. कुठे थांबते? क्रियेचं स्थान आहे. कोण थांबतं? गाय. कुठं? गोष्ठे म्हणजे गोठ्यात. गाईला बसण्याची जी जागा आहे तिला आपण काय म्हणतो? गोठा या ठिकाणी म्हणतो. म्हणून गोष्ठे हे कोणत्या विभक्तीत रूप आहे? सप्तमी विभक्तीत. याला काय म्हणतो? अधिकरण म्हणतो. अशा प्रकारे कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान आणि अधिकरण हे वाक्यातील क्रियापदाचे सर्व सोबती आहेत. हे सर्व मिळून वाक्यात क्रिया करण्याचं काम करतात, म्हणून यांना आपण कारक असं म्हणतो. या कारकांच्या विभक्ती ठरलेल्या आहेत. हे सर्व आपण या पाठामध्ये पाहिलेले आहे. आणखीनही या पाठाबद्दल जर काही समस्या असेल तर तुम्ही मला वैयक्तिकपणे विचारू शकता. इथं हा पाठ संपतोय. पाठ जर जो स्वाध्याय आहे पाठाचा तो नंतरच्या तासाला आपण पाहूया. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. राहिलेला भाग उद्याच्या तासाला पाहूया. तोपर्यंत धन्यवाद.